तर जे जखमी आहेत त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. सगळ्या ambulance या घटनास्थळाकडे वळवण्यात आलेल्या आहेत. अनेक लोक यामध्ये मृत्युमुखी पडल्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकृत आकडा अजूनही समोर येऊ शकलेला नाही, पण ज्या पद्धतीनं हा अपघात झालेला आहे, जसा हा अपघात झालेला आहे ते पाहता खूप मोठी जीवितहानी या अपघातामध्ये झाली असल्याची शक्यता वर्तवली जाते. प्रचंड गर्दी या घटनास्थळावरती आणि hospital परिसरामध्ये झालेली आहे. काही जण मदतीसाठी तत्परतेनं पुढे आलेले आहेत, तर काहींच्या मनामध्ये भीती आहे की आपलं कोणी या अपघातामध्ये गेलेलं नाही ना. ही दृश्य आहेत त्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेल इमारतीची, जी पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. तिथली मेस असेल किंवा तिथले कॅन्टीन असेल जिथे बसून काही लोक जेवत होते, तो परिसर, तो भाग पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. टेक ऑफ नंतर अवघ्या पाच मिनिटांमध्ये हे विमान कोसळलेलं आहे. म्हणजे कदाचित प्रवाशांनी त्यांचे सीट बेल्ट सुद्धा काढलेले नसतील, जे त्यांचे सिक्युरिटीसाठी बेल्ट दिलेले असतात ते सुद्धा काढले नसतील आणि अशात हा अपघात झालेला आहे. अवघ्या पाच मिनिटात विमानाचा अपघात झालाय टेक ऑफ नंतर, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जीवितहानी या अपघातामध्ये झाल्याची शक्यता वर्तवली जाते. क्रॅशच्या आधी पायलटनं आपत्कालीन संदेश दिला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ट्विट समोर आलेलं आहे. The tragedy in Ahmedabad has stunned and saddened us. It is heartbreaking beyond words. In this sad hour, my thoughts are with everyone affected by it. Have been in touch with minister and authorities who are working to assist those affected. असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. अर्थात या दुर्घटनेनं आम्ही सगळेच जण स्तब्ध झालेलो आहोत आणि हृदयद्रावक अशी ही घटना आहे. आम्ही शब्दात या घटनेचं दुःख व्यक्त करू शकत नाही असं पंतप्रधान म्हणतायत.